मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाच्या समर्थनार्थ गंगाखेड सकल मराठा समाज यांच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर वार सोमवार रोजी गंगाखेड बंदचे आवाहन करण्यात आले आहे. आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांना लेखी निवेदन देऊन याबाबत कळवण्यात आले आहे. यावेळी सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
मराठ्यांना OBCमधून आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 13 महिने झालं मराठा समाजासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज 5 दिवस झाला मनोज जरांगे पाटील 6वी वेळेस हे त्यांची आमरण उपोषण करत आहेत. आज या उपोषणाला आज 5वा दिवस चालू असताना देखील मनोज जरांगे पाटलांची तब्येत अतिशय खालावत असताना देखील सरकार कुठलीही या उपोषणाची दखल घेत नसल्या कारणाने सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनात महाराष्ट्र बंद असेल किंवा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारने दखल घ्यावे व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी परभणी जिल्हा आणि गंगाखेड तालुक्यातून देखील 23 तारखेला उद्याच्या सोमवारी गंगाखेड तालुका बंदचे आवाहन अखंड मराठा समाज गंगाखेड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड जिल्हा, परभणी.
Loknayak news.